एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
नागरिकांचे समृद्धीवरील अपघातस्थळी अनोखं आंदोलन. समृद्धीवरील अपघातात मृत्यू पावलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांना अद्याप शासकीय मदत नाही. 1 जुलै रोजी समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा नजीक खाजगी लक्झरी बसला अपघात होऊन आग लागली होती. यात तब्बल 25 प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर सरकारने मृतकांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीरही केली होती. मात्र घटनेला 5.5 महिने होऊनही अद्याप या अपघातातील मृतकांच्या नातेवाईकांना मदत न मिळाल्याने मृतकांच्या नातेवाईकांनी वर्धा येथे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून व सरकारला आठवण करून देण्यासाठी आज 18 डिसेंबरला समृद्धी महामार्गावर अपघातस्थळी सिंदखेड राजा परिसरातील नागरिकांनी 25 मेणबत्त्या लावून सरकारला आठवण करून देण्यासाठी अपघातस्थळी जमा होऊन मृतकांना श्रद्धांजली वाहून जाहीर केलेली मदत देण्याची विनंती सरकारला केली आहे. या अनोख्या निषेध आंदोलनासाठी अपघातस्थळी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते.
ए ए आपण घेऊन या आता. ए बुद्धू, यासीन इकडे इकडे ये ना. ए भैया अंदर से आतो.
गाडी येऊस बसा.
असं करा. ए हात जोडतो. हात जोड. झालं सांगा. फोटो काढ.
1 जुलै रोजी समृद्धी महामार्गावर जे अपघात झाला होता त्या अपघातामध्ये 25 लोक होरपळून मेले होते. त्या लोकांना आजपर्यंत शासनाची कुठलीही मदत झालेली नाही आणि त्या लोकांना शासनाने मदत दिली नसल्यामुळे वर्धेमध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता आम्ही समृद्धी महामार्गावर त्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कॅन्डल लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. आणि शासनाला आमची विनंती आहे की ज्या लोक त्या अपघातामध्ये मृत्यू
त्यांनी मृत लोकांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केली होती, परंतु अपघात होऊन 5-5.5 महिने झाले तरीसुद्धा सरकारने अजून त्या लोकांना कोणत्याही प्रकारची मदत दिलेली नाही. म्हणून अनेक दिवसापासून वर्ध्यामध्ये आंदोलन चालू आहे. त्यांना पाठिंबा द्यावा म्हणून आज सिंदखेड राजातील आम्ही मदत करणाऱ्या लोकांनी त्या मृत आत्म्यांना चिरशांती लाभावी म्हणून आम्ही त्या 25 मेणबत्त्या या ठिकाणी जाळून त्या मृत लोकांच्या नातेवाईकांच्या आंदोलनाला.
ही काळभोर रात्र अजूनही आम्ही विसरू शकत नाही. त्या रात्री झालेल्या अपघातात 25 जण या ठिकाणी अति होरपळून त्या ट्रॅव्हल्समध्ये वारले. त्यांना शासनाने त्यावेळेस भरघोस मदत जाहीर केली, पण अजूनही ट्रॅव्हल्स मालकांनी किंवा शासनाने त्यांना कोणत्याच प्रकारची मदत देण्यात आलेली नाही. वर्धा या ठिकाणी आमचे मित्र, आमचे त्यांचे नातेवाईक सर्व या गोष्टीसाठी आंदोलन करत आहेत, त्यांना मदत मिळावी आंदोलन करत आहे, पण शासनाने अजून त्यांना कोणतीही मदत दिलेली नाही. तरी शासनाने विनंती आहे की त्यांनी जे आंदोलन करत आहे त्यांना भरघोस मदत मिळावी. त्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.